नमस्कार. गीतांजलीमधील एकसष्टावी कविता आहे बाळाची अलगद झोप. बाळांच्या डोळ्यावर अलगद येणारी झोप कुणाला ठाऊक आहे कुठून येते? अशी किंवदंती आहे. मंदपणे लुकलुकणाऱ्या काजव्यांनी प्रकाशणाऱ्या रानातल्या अंधारात परीच्या गावात तिचं घर आहे. तिथे दोन लाजऱ्या पुजऱ्या गोड कळ्या डुलतात. ती येते नि सानुल्यांच्या डोळ्यांचं चुंबन घेते. झोपी गेलेल्या बाळाच्या ओठांवर मंद स्मित कुठून उमटतं माहीत आहे का कुणाला? हा हा असं म्हणतात बुवा, चंद्रकोरीचे शीतल किरण हिवाळ्याच्या शेवटी शेवटी ढगांच्या कडांना स्पर्श करतात तेव्हा दवात न्हालेल्या पहाटेच्या स्वप्नात या स्मिताचा उगम होतो. तेज निद्राधीन बाळाच्या ओठांवर उमटतं. बाळाच्या अंगप्रत्यंगावरची मुलायम कोवळीक कुठून आली? लपलेली सांगेल का कुणी? ते एक गुपित आहे. बाळाची आई सुकोमल तरुणी आहे. तिच्या हृदयातलं प्रेमाचं नाजूक आणि अबोल रहस्य सानुल्याच्या अंगांगांवर मुलायम कोवळीक म्हणून प्रकटलं. धन्यवाद.